राष्ट्रपिता महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त महात्मा फुले जयंती उत्सव समिती गठीत करण्यात आली असून नुकत्याच जुने धुळे भागात झालेल्या बैठकीत अध्यक्षपदी प्रतीक माळी तर कार्याध्यक्षपदी सुनील माळी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांची निवड झाल्यानं पदाधिकाऱ्यांवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
दरवर्षाप्रमाणे सहभागी होणारे सर्व कार्यकर्ते, दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दोन वर्ष ह्या गेल्या दोन वर्षात अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी, संयोजकांनी खूप मेहनत घेऊन एक चांगला उत्साह पार पाडला. सर्वांनीच या उत्साहामध्ये आपलं योगदान दिलं, सहकार्य केलं, काही लोकांनी आर्थिक मदत केली आणि म्हणून धूमधडाक्यात दोन वर्षापासून कार्यक्रम साजरा होतोय. हे तिसरं वर्ष या ठिकाणी आपलं साजरं होणार आहे. आणि दरवर्षी आपण एक गोष्ट प्रामुख्याने सांगतो की महात्मा फुले जयंती माळी समाजाची नाही. मी दरवर्षी या गोष्टीवर प्रकाश झोत टाकतो की जेणेकरून छत्रपतींनी, बाबासाहेबांनी आणि महात्मा फुलेंनी जो विचार दिलेला आहे तो विचार आपल्याला खऱ्या अर्थाने घेऊन पुढे वाटचाल करायची आहे. आणि म्हणून सर्व समावेशक दरवर्षी सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना सर्व समाजाला बरोबर घेऊन आपल्याला कशी वाटचाल करता येईल तरच आपण खऱ्या अर्थाने जयंती साजरी करू शकतो. दरवर्षी मी प्रामुख्याने सांगतो.
नाही तर काही विघ्न संतोषी असतात. काही दिवस कार्यक्रम चांगला झाला, त्याच्यानंतर गालबोट लागायला देखील सुरुवात होते, मग ते समाजावर येतं आणि कुठेतरी फाटे फुटतात, चांगलं काही लोकांना बघवलं जात नाही. आणि म्हणून आपल्याला खरंच काम करायचं असेल तर निश्चितपणे या महाविभूतींनी जो आदर्श घालून दिलेला आहे त्या आदर्शानुसारच आपण काम केलं पाहिजे. त्यांनी फक्त समाजासाठी काम केलं नाही हे आपण ठामपणे लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी समाजासाठी काम केलं असतं तर या ठिकाणी आपण जे पूजन केलं बिरारी साहेब, ते केलंच नसतं. दोन हजार वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे भगवान गौतम बुद्ध होऊन गेले. बरोबर आहे का? माझं थोडंसं चुकतंय का? हा, भगवान गौतम बुद्ध दोन हजार वर्षापूर्वी होऊन गेले. ते कोण होते किती लोकांना मला माहित नाही. कोण होते ते? आता तुम्हाला बाकीच्यांना माहिती असेल. कोण होते? राजा होते, युवराज होते. तुमच्यापैकी माहिती कोणाला? हा, तुमच्यापैकी आहे का माहिती? माहिती नसेल तर घ्या माहिती. दोन हजार वर्षापूर्वी ती युवराज होते, म्हणजे राजा होते. मग थोडं मी काही वाचलेलं नाही, पण थोडं ऐकलेलं आहे. माझं वाचन हा विषय नाहीच आहे. मी माणसं वाचतो, मी ते पुस्तकांच्या भानगडीत जास्त पडत नाही.
यावेळी हिलाल माळी, बी एन बिरारी, हनुमंत वाडिले, राजेंद्र माळी, प्रमोद खैरनार, मुन्ना वाडिले, आकाश परदेशी, बापू आहिरे, राहुल माळी, विजय माळी, सुनील जाधव, आकाश जगताप, भिकन बाविस्कर, विजय सूर्यवंशी, प्रफुल्ल वाघ, संभाजी मराठे, दीपक खलाणे, महेश भवरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.